कन्या दिन आहे आणि कन्या दिनासाठी आपल्या 12 आठवड्याच्या आत नोंद केल्यामुळे या दरम्यान होणारे गर्भपाताची नोंदणी होते आणि आरोग्य विभागाच्या वतीने जिल्हाधिकारी महोदयांचे 28 मार्चचे आदेश आहेत आणि आज त्यांच्याच हस्ते या कन्या दिनाची सुरुवात आज
दाखवला. कित्येक क्षेत्रामध्ये आमच्या ताई लोकांनी ज्या भराऱ्या घेतल्या आहेत आणि त्याचं सर्वात मोठं ज्वलंत उदाहरण म्हणजे सुनीता विल्यम्स. आता कित्येक महिने अंतरिक्षामध्ये राहून त्या पुनश्च या भारता म्हणजे आपल्या पृथ्वीतलावर आलेल्या आहे. ही महती ताई लोकांनी आमच्या पृथ्वीला दाखवलेली आहे. आजचा कार्यक्रम आपला कसला कार्यक्रम आहे? आजचा खास 2-3 कार्यक्रम आहेत, त्यातला महत्वाचा कार्यक्रम आपला घेतलाय सोलार. सर्वांना मी सांगू इच्छितो, जे देश आपल्या नैसर्गिक स्रोताचे पूर्ण फायदे घेतात तेच देश जगावर राज्य करतात. आणि म्हणून सोलार, सूर्यापासून आपण जी काही एनर्जी घेतोय ती आपल्या इलेक्ट्रिसिटीच्या रूपाने, मग ती गॅसच्या रूपाने असेल, एसीच्या रूपाने असेल, पंख्याच्या रूपाने असेल, त्याच्यातनं ती घेताना ती आपल्याला मोफत मिळते. ती मोफत कशी मिळते? सूर्य आज आपल्याला प्रकाश देऊ शकत नाही, आपल्याला छता असतात, परंतु असे काही यंत्र तयार झालेले आहेत की ती सूर्याची जी हीट आहे, गरमी आहे, की त्या गरमीला साठवून आपल्या एखाद्या ग्रीडला ती पाठवते आणि तीच एनर्जी म्हणजे रांजणगाव हे गाव, माझे मित्र मग तो दीपक बडे असेल, आमची सर्व ग्रामपंचायत असेल, त्यांनी जी मेहनत करून याची सुरुवात केलेली आहे. आम्हाला प्रत्येक छतावर सोलार बसवायचा आहे आणि पुढच्या 5 वर्षानंतर 1 रुपयाचा पण मीटर बिल आम्हाला भरावा लागणार नाही. पुढचे 20 वर्ष मोफत वीज आम्हाला मिळेल अशी स्कीम आम्ही तुमच्या समोर घेऊन आलेलो आहोत. सोपे सोपे प्रश्न आहेत, काही प्रश्न मी तुमच्या मनात असतील असं समजून आमच्या माननीय मुख्य अभियंता महोदयांशी चर्चा केली. ज्या गोष्टी मला माहीत पडल्या त्या गोष्टी मी सांगताना माननीय मुख्य अभियंता महोदय, माननीय लीड बँकेचे जे आपल्याला पैशाची आपल्याला कर्ज रूपाने देणार आहेत त्यांना मी विनंती करेन की मी माहिती देताना जर माझ्यामध्ये काही चुकत असेल तर आपण त्याला करेक्शन करावं. मी असं समजतोय की समजा आमचं 1000 स्क्वेअर फीटचं घर आहे किंवा दुसऱ्या भाषेमध्ये एक एसी आम्ही लावतोय, 5-4 पंखे आमच्याकडे आहेत, 5, 7, 10 ट्यूब्स आमच्याकडे आहेत, आम्ही हीटरनी पाणी गरम करतो, इतकी वीज आम्हाला लागते, त्याला 3000 रुपयाचं मीटर बिल आम्हाला येतं, बरोबर येतो. 3000 रुपयाचं बिल महिन्याला ज्याला येत असेल त्याला 1,85,000 रुपयाचे सोलार बसवावे लागतील. पण सगळे पैसे तुम्हाला द्यायचे आहेत का? नाही. याच्यातले 78,000 रुपयाची सबसिडी तुम्हाला गव्हर्नमेंट तुम्हाला 3 वर्ष चालतील. अजून ज्यांनाही लागतील त्यांना आम्ही या मोफत किट देऊ लागलेलो आहोत. सगळ्यांना आम्ही देतोय. आमचं टार्गेट आहे 50,000 ताई लोकांना या किट आम्ही वाटप करतोय, ज्याच्यामुळे नुसतं तात्पुरतं देऊन मतलब नाही, भविष्यात तुम्हाला त्रास होऊ नये, भविष्यात तुमच्या तब्येती खराब होऊ नये, भविष्यात ऑपरेशन मग काय करतो आपण, 2.5 लाख, 3 लाख, 2 लाख त्यावेळेला हॉस्पिटलला टाकतो, जमीन घर दारं विकून टाकतो. आणि मी नुसतं माझ्या ह्याच्यावरून नाही सांगत आहे, पूर्ण रिपोर्ट आलाय. ज्यांनी बरोबर लक्ष दिलं नाही वयात आल्यानंतर आपल्या शारीरिक बदलाचे लक्ष ठेवून त्याची स्वच्छता आपण जर राखली नाही तर त्याचा परिणाम सध्या तुमचं शरीर सहन करतं, पण काही वर्षानंतर ते रिफ्लेक्ट होतं आणि त्याची तब्येत आणि ऑपरेशन मध्ये आपल्याला होतं. आज कन्या दिन पण होता, त्या ताईला मी विशेष धन्यवाद देईन. त्या कन्याच्या आम्हाला सुद्धा आल्यापासून बऱ्याच प्रमाणामध्ये, अगोदर काय होतं, चोऱ्या चपाट्या ह्या समाजामध्ये चालतात, परंतु चालतात म्हणजे चालल्या नाही पाहिजे, पण त्याचा जो रेशो आहे त्यांना ताबडतोब ग्रॅब करण्याचा, धरण्याचा आणि त्यांना शिक्षाचा जे कन्व्हिक्शन रेट आहे ते वाढण्याचे प्रयत्न माननीय SP साहेबांनी आमच्या ग्रामीणमध्ये केले. CP साहेब, ज्या मला माझ्याकडे कमिशनरेट एरिया पण आहे, माझ्याकडे ग्रामीण असल्यामुळे SP साहेबांचा पण एरिया आहे. कमिशनरेट साहेब काहीतरी त्यांच्या डीजींच्या व्हीसीमुळे ते येऊ शकलेले नाही, पण सगळे अधिकारी कर्मचारी महोदय या ठिकाणी येण्याचं एकमेव कारण आहे की तुम्हाला तुमचं काम करायला भाग पाडणे. आम्ही आमचं काम करतोय, तुम्ही तुमचं काम करणे भाग पाडणे म्हणजे विनंती करू. आणि ते आज आपण चांगल्या रीतीने मित्रांनो माता भगिनी करू. PR कार्डचा विषय होता, सगळ्यांना PR card देतात. अशा गोष्टी सहन करत नाही. वर्ल्ड बँक आम्हाला पैसा देत नाही, म्हणून एने असलेले प्लॉट तुम्ही विकत घेतले पाहिजे. आज जे आहे त्याला आपण सुव्यवस्थित करतोय. सगळ्यांचे घर काही आम्हाला पाडायचे नाही आहेत, पण किमान रस्ता असला पाहिजे, असं सगळं करायचं आहे. म्हणून तुम्ही तुमची जाण ठेवावी, आम्ही आमची जाण ठेवूया. इथून पुढे सोलारच्या बाबतीमध्ये ज्या तुम्हाला अधिकच्या माहिती पाहिजे असतील आमच्या सर्व मित्रांकडे उपलब्ध आहे, आमच्या ग्रामपंचायतकडे उपलब्ध आहे, आमचे बँकेचे लोक, सोलारचे लोक, MSEB चे लोक. MSEB ला मी विशेष धन्यवाद देतो की प्रोग्राम सुरू झाल्याबरोबर मान्य
वरती सोलर प्लांट बसवायचा आणि त्या सोलर प्लांटमधून वीज जनरेट करायची आणि ती वीज आपल्या घरासाठी आपण वापरायची. हे करत असताना जी जास्तीची वीज तयार होईल ती वीज आपण महावितरणला विकायची आहे. हे करत असताना खूप लोकांची परिस्थिती नसते की एवढा मोठा सोलर प्रोजेक्ट बसवणे. त्यासाठी सरकारने आपल्याला त्या ठिकाणी सबसिडी दिलेली आहे. 1 किलोवॅटचा जर कोणी प्रोजेक्ट बसवला तर त्याला पंतप्रधान आपल्या सोलर योजनेमध्ये 30,000पर्यंत सबसिडी आहे. 2 kWचा आपण जर सोलर बसवला तर त्याला 60,000पर्यंतची सबसिडी आहे आणि 3 kW किंवा त्याच्यावरचा जर प्रोजेक्ट कोणी बसवला तर त्याला 78,000 रुपयापर्यंत.
सरपंच मॅडम, सर्व सन्माननीय सदस्य, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, या परिसरातील सर्व नागरिक, बंधू भगिनी, पत्रकार, उपस्थित सर्व मान्यवर, सर्वप्रथम मी या ग्रामपंचायतीचे मनापासून अभिनंदन व्यक्त करतो, अभिनंदन करतो. या अतिशय स्तुत्य असा उपक्रम माननीय पंतप्रधान महोदयांनी संपूर्ण देशभर या सोलार एनर्जीच्या माध्यमातून वीज निर्मितीचं काम पूर्ण देशभरामध्ये या पंतप्रधान सूर्यघर योजनेच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे आणि आपल्या राज्यामध्ये सुद्धा या योजनेच्या माध्यमातून आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू आहे. आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय फडणवीस सरांनी मुख्यमंत्री सौर ऊर्जेच्या माध्यमातून ही नैसर्गिक ऊर्जा आपल्याला वापरासाठी कशी निर्मिती करता येईल यासाठी सातत्यानं प्रयत्न केले. आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 36 ठिकाणी मुख्यमंत्री सौर ऊर्जेचं काम सुरू झालेलं आहे आणि आज आपल्याला सर्वांना निमंत्रित करून ही कार्यशाळा घेण्यामागे ते दीपकराव बडे मागच्या 3 महिन्यापासून सातत्यानं या कामाच्या मागे आहे. ग्रामपंचायतांनी कशा पद्धतीने आपल्याला बँका मदत करणार आहे ते सांगितलं. आता आमदार साहेबांनी किंवा जिल्हा प्रशासनाने मनावर घेऊन हे काम होणार नाही. हे काम तेव्हाच होणार आहे जेव्हा प्रत्येक नागरिकाने, या ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक कुटुंबाने आज हा निर्णय केला पाहिजे की माझ्या घरावर सौर ऊर्जा मी बसवणार आहे. कारण बऱ्याच वेळेस आता आम्ही मागच्या उन्हाळ्यामध्ये आमदार साहेबांना सांगितलं पाहिजे, आपल्या जिल्ह्यामध्ये 800 टँकर होते मागच्या वेळेस, हे टँकरची संख्या कमी व्हावी म्हणून मी कार्यक्रम दिला. जसं जलयुक्त शिवार आहे तसं जलयुक्त गाव म्हणून प्रोग्राम तयार केला आणि प्रत्येक गावातले विहीर आणि बोर पुनर्भरणाचा कार्यक्रम हाती घेतला. बऱ्याच लोकांना वाटलं शासनाचाच काहीतरी कार्यक्रम आहे, 50% गावामध्येच आम्हाला यश मिळालं. त्याच्यानंतर पर्यावरण रक्षणासाठी आम्ही मागचा पाऊस पडला, मागच्या पावसाळ्यामध्ये आम्ही प्रत्येक गावात वड लावायचा कार्यक्रम हाती घेतला. आमच्या स्तरावर वडाचे रोप उपलब्ध करून घेतले, आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांकडून पैसे जमा केले, सगळ्या गावामध्ये खड्डे खणले, कारण एक वड 25 प्रकारचे फायदे देतोय. पर्यावरण सगळं नष्ट होत चाललंय, कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून गाव तिथे वड नावाचा आम्ही कार्यक्रम तयार केला. तर आमदार साहेबांना मला सांगितलं पाहिजे की बऱ्याच गावामध्ये लोकांनी याला ग्रामपंचायतीला निधी किती मिळणार आहे आणि तुम्ही पैसे किती आम्हाला देणार आहे त्या कार्यक्रमाचे, याच्यामुळे आम्हाला सहकार्य केलं नाही.
म्हणजे हा मुद्दा, हा विषय मी याच्यासाठी काढला की अत्यंत महत्वाचा काय विषय आहे, पर्यावरण रक्षण. आणि तुम्ही सोलार जर बसवलं तर तुमचं पर्यावरण रक्षण फार मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. आपण आपल्या लेकरा बाळासाठी गाडी, घोडे, बंगले सगळं तयार करतोय, बँक बॅलन्स वाढवतोय, आपले मुलं चांगल्या पद्धतीनं, सगळ्यांचे कॉमन आहे, आपले मुलं भविष्यात चांगल्या पद्धतीने जगावं वाटणं हा काय दोष नाही, हा काय गुन्हा नाही. परंतु एकीकडे आपण सगळे बंगले, गाड्या, घोडे सगळे निर्माण करतो आहोत, परंतु आपले मुलं चांगल्या
आज <clears throat> Bharat देशाने खास करून सन्माननीय पंतप्रधान महोदय नरेंद्रजी मोदी साहेब आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब, राज्यामध्ये विजेची जी मुबलकता पाहिजे आपल्याला आणि त्याचे रेट रोज वाढतायत, तर पुढच्या 5 वर्षामध्ये कुणालाही वीज बिल लागू नये या पद्धतीची सुरुवात आपण केलेली आहे. हर घर सोलार म्हणजे अगोदर कुठेतरी क्वचित सोलार असायचं. फडणवीस साहेब आल्यापासून मागच्या 2-3 वर्षापासून शेतकऱ्यांना विजेमध्ये सोलार देण्याची योजना सुरू केली आहे. हजारो शेतकऱ्यांना सोलार दिले गेले आहेत आणि आता पुढचा टप्पा हर घर, प्रत्येक घराच्या छतावर सोलार असेल. त्याची थोडक्यात योजना अशी आहे की 1000 स्क्वेअर फीटच्या घरामध्ये एक AC, 4 fan, 5-7-10 tube वगैरे अशांचं बिल 3000 येतं. यांना सध्या स्वतःचा खर्च 90,000 रुपये येतो, बँकेत पैसे देते. 3000 रुपये महिन्याचा त्यांचं जे वीज बिल मीटर येतं त्यांना, मीटरचं वीज बिल, त्याच्यात त्यांचा बँकेचा हप्ता जातो. 5 वर्षामध्ये हे पैसे फिटून पुढचे 20 वर्ष त्यांना मोफत वीज मिळणार आहे. आणि म्हणून मी व माझ्या सर्व मित्रांनी, खास करून ग्रामपंचायत शेणपुंजी रांजणगाव, त्यामध्ये दीपक बडे व सर्व मित्र कंपनी, सरपंच, उपसरपंच, मेंबर असतील, यांनी आम्ही सर्व विडा उचलला आहे की शेणपुंजी रांजणगाव हे मोठं गाव आहे, याला आपण पूर्ण गाव हे सोलारवर बसू. आणि त्याची सुरुवात आज सन्मान्य जिल्हाधिकारी महोदय स्वामी साहेब, माननीय SP Rathod साहेब आणि माननीय मुख्य अभियंता श्री कचोट साहेब, मेडाचे शिरसाट साहेब आणि शिरशीकर साहेब, इतर सर्व अधिकाऱ्यांसमवेत आजचा हा कार्यक्रम झाला. उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला जनतेने दिला आहे. आमचे बँकेचे एक डिपार्टमेंट, आमचं MSEBचं एक डिपार्टमेंट ग्रामपंचायतला सतत असणार आहे आणि ही स्कीम आम्ही प्रत्येक घरापर्यंत घेऊन चाललो.
भाऊ, हा महाराष्ट्रातला पहिला उपक्रम आहे का?
मी असं म्हणणार नाही महाराष्ट्रातला पहिला उपक्रम आहे म्हणून, पण महाराष्ट्रात पहिला नंबर मिळवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
असं काही टार्गेट आहे का तुमचं, इथपर्यंत झालं पाहिजे?
नाही, त्याला काही टार्गेट नाही आहे, नो लिमिट आहे. कितीही लोक घेऊ शकतात, प्रत्येक लोकांच्या करता आमच्याकडे सोलार आहे.
आणि याच्यासोबतच PR card आणि किट वाटप पण.
आज PR card स्वामित्व योजना जी होती बरेच जुन्या ह्याच्यामध्ये लोन भेटत नाही, PR card भेटत नाही, म्हणून आज त्याच्यामध्ये दत्तू हिवाळे असतील, दुबेले पाटील असतील, इतरही सर्व मित्रांनी चांगला पुढाकार घेऊन PR कार्डचंही काम त्याच्यामध्ये केलं, त्याची वाटप पण केली. नंतर आम्ही आमच्या फाउंडेशन मार्फत आरिफ फाउंडेशन, त्याच्यामध्ये अनिल घुगे, आम्ही सर्व जे काम करतो आणि इथले ग्रामपंचायत सदस्य सर्व साथ देतात. किट ज्या मुलींच्या वयात आल्यानंतर ज्यांना MC वगैरेचा विषय असतो त्यांना किट दिलेले आहेत. भविष्यात त्यांना काही त्रास होऊ नये, स्वच्छता राखावी, त्या किटचे वाटप पण आम्ही जवळपास 2000 महिलांचं इथं केलं आहे.
या निमित्ताने गावकऱ्यांना काय आवाहन करणार?
गावकऱ्यांना आवाहन करेल की आळशीपणा सोडून आपण प्रत्येक जणांनी आता आपल्या राज्याच्या कार्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. सर्व सरकार देईल आणि नेतेच देतील या मानसिकतेतनं बाहेर होऊन मला जे काम केलं पाहिजे या मानसिकतेत येऊन स्वतःचा पण हातभार सेवेच्या रूपाने स्वतःला तरी कमीत कमी प्राप्त करून घेण्याचा त्यांनी करावा आणि सोलारपासून त्याची चांगली सुरुवात करावी आणि त्या किट जे आम्ही देतोय त्याच्यापासून PR कार्डपासून ही सुरुवात करावी असं मी त्यांना आवाहन करतो.
धन्यवाद.